राष्ट्रवादी Congress पार्टी Navi Mumbai जिल्हा उपाध्यक्ष देवकी शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त महिला सक्षमीकरण शिबिर, महिलांसाठी केंद्र व राज्य सरकार योजनेची माहिती व समुपदेशन, महानगरपालिका अंतर्गत महिलांसाठी येणाऱ्या विविध योजना व उपक्रमाची माहिती, मान्यवरांचे मार्गदर्शन व सत्कार इत्यादी कार्यक्रमाचे आयोजन नेरूळ या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते. यावेळी प्रामुख्याने राष्ट्रवादी Congress पार्टी जिल्हाध्यक्ष नामदेव भगत, Navi Mumbai महिला जिल्हाध्यक्ष सुनीता देशमुख, राष्ट्रवादी Congress पार्टी महाराष्ट्र राज्य प्रदेश उपाध्यक्ष दीपाली पांढरे, राष्ट्रवादी Congress पार्टी Navi Mumbai जिल्हा निरीक्षक निशा सोनवणे, माजी नगरसेविका स्वप्ना गावडे, किरण झोडगे, सुमित्रा पवार व मोठ्या प्रमाणात महिला उपस्थित होत्या. या कार्यक्रमादरम्यान महिलांपर्यंत योजनांची माहिती देण्यासाठी टोल फ्री क्रमांक देखील देण्यात आला. तसेच राष्ट्रवादी Congress पार्टी Navi Mumbai जिल्हा उपाध्यक्ष देवकी शिंदे यांचा वाढदिवस केक कापून साजरा करण्यात आला.
शिंदे ह्या आमच्या महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या उपाध्यक्ष आहेत. अ, त्यांचा आज वाढदिवस आहे. सर्वप्रथम त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांच्या मनातल्या सर्व मनोकामना पूर्ण होत असे ईश्वरचरणी प्रार्थना करतो. अतिशय चांगल्या पद्धतीचा आज वाढदिवसाच्या निमित्ताने लोक आनंद वेगळे वेगळे घेत असतो, पण महिला सक्षमीकरणाच्या संदर्भातली माहिती महाराष्ट्र शासनाच्या ज्या अ, महिलांसाठी योजना आहेत, अ, पंतप्रधानां ज्या राज्य शासना केंद्र सरकारच्या माध्यमातून ज्या योजना आहेत त्या योजनांची माहिती देण्याकरता आज या ठिकाणी मांढरेताई आणि आमच्या सोनवणेताई आलेल्या आहेत. तर निश्चितपणे हा अतिशय चांगला उपक्रम घेतलेला आहे आणि त्याचा फायदा महिलां भगिनींना होईल. अ, रेवतीताईंना पुढे जी अ, अ, त्यांच्या भावी आयुष्यामध्ये त्यांनी अ, महानगरपालिकेमध्ये त्या नगरसेवक व्हाव्या या दृष्टिकोनातून आमचा सर्वांचा अ, त्या ठिकाणी सपोर्ट असणार आहे. त्यांना या वाढदिवसाच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा.
आज देवकीताई शिंदे, महिला उपाध्यक्ष, Navi Mumbai, आज यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी महिला सक्षमीकरणाचं जे शिबिर भरवलं होतं, अतिशय छान अतिशय छान प्रतिसाद मिळाला. महिला देखील अतिशय उत्सुकतेने आणि एकदम धडाडीने उपस्थित होत्या. त्याचप्रमाणे खूप छान सहभाग होता सर्वांचा आणि अतिशय छान वाटलं. म्हणजे महिलांच्या बाबतच्या ज्या योजना आहेत त्या योजना स्वप्नपूर्तीच्या त्या देखील अतिशय चांगल्या प्रकारे त्यांना आम्ही स्पष्टीकरण दिलं आणि खूप महिला त्यामध्ये उत्साही दिसल्या की आम्हाला ह्या योजनांची माहिती हवी, आम्हाला त्या योजनांची माहिती हवी, ताई आम्हाला कशा पद्धतीने मिळेल. तर त्यांना एक टोल फ्री क्रमांक देऊन आम्ही त्या योजना सर्वसामान्य महिलांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. आदरणीय रुपालीताई चाकणकर यांच्या माध्यमातून महाराष्ट्राची रणरागिणी त्या सर्वांपर्यंत, सर्वसामान्यांपर्यंत आम्ही रुपालीताईंच्या माध्यमातून, राज्य महिला आयोगाच्या माध्यमातून ह्या योजना ज्या आहेत या सर्वसामान्य महिलांपर्यंत पोहोचवत आहोत. या शिबिरामध्ये नक्की महिला सबलीकरण म्हणजे सक्षमीकरण म्हणजे काय इथपासून ची सर्व माहिती या सर्व महिलांना देण्यात आलेली आहे. तर महिला सक्षमीकरण फक्त राजकीय आणि आर्थिक नकोय, तर त्याला सामाजिक आणि तिला विचारांचे देखील स्वतंत्र हे मिळालं पाहिजे, हा देखील मुद्दा या ठिकाणी उपस्थित राहिला आणि हा मुद्दा सर्वांना मान्य झाला की तिला विचारांचे स्वातंत्र्य मिळालेलं आहे, परंतु फायनान्शियली ज्यावेळेस ती इंडिपेंडंट होईल त्याच वेळेस ती तिच्या पुढच्या आयुष्याला जे वळण आहे ती ती देऊ शकेल, उच्च भरारी ती घेऊ शकेल, असं या शिबिरामध्ये आम्हा सर्वांना सर्वांचं मार्गदर्शन लागलं आणि सर्व आम्ही सर्वांना मार्गदर्शन केलं आणि भरपूर महिलांचे प्रश्न देखील या शिबिरामध्ये होते, ते त्याची स्पष्टता, त्याचं उत्तर आम्ही प्रत्येक महिलेपर्यंत पोहोचवण्याचं काम हे केलेलं आहे. शिखरे यशाची आपण अशीच चढत राहो, कीर्ती तुमची आसमंतात पसरत राहो, वाढदिवस आपला असाच आनंदात जावो. मी आळंदी देवाची या ठिकाणी राहणारी आहे आणि ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणी हीच प्रार्थना केली की देवकी ताईंना उदंड आयुष्य, त्याचप्रमाणे त्यांच्या कारकिर्दीमध्ये अनेक अनेक चांगल्या चांगल्या लोकांची समाजसेवा घडो आणि त्यांना उत्तुंग भरारी लाभो, हीच सदिच्छा मी ताईंना आज ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणी प्रार्थना करून दिली.
प्रदेश उपाध्यक्ष, राष्ट्रवादी महिला Congress. आज देवकी शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी महिला सक्षमीकरण हा विषय घेतला होता. त्या विषयाला अनुसरून आमचे नेते अजितदादा, तटकरे साहेब व रुपालीताई चाकणकर यांनी नेहमीच आम्हाला असं सांगितलेलं आहे की महिला सक्षम झाली तर समाज सक्षम होईल, समाज सक्षम झाला तर देश सक्षम होईल. त्याच अनुषंगाने आम्ही आज सक्षमीकरण केंद्र सरकार व राज्य सरकार यांच्या ज्या योजना आहेत त्याची साधक बाधक चर्चा केली. त्या चर्चेने असं झालं की महिलांमध्ये आत्मविश्वास वाढला आणि ज्या त्यांच्या काही क्वेरीज होत्या, काही प्रश्न होते, त्याचेही आम्ही उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे व त्यालाच अनुसरून आम्ही योजना महिलांच्या स्वप्नपूर्तीचा एक टोल फ्री क्रमांक सुरू केलेला आहे. या टोल फ्री क्रमांकावर सगळ्यांनी फोन करून महिलांविषयी ज्या काही योजना आहेत केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या, याच्यावर फोन केल्यावर आपल्याला त्या योजनेची व्यवस्थित माहिती मिळेल व आपल्याला सबसिडी, प्रोजेक्ट रिपोर्ट यालाही आम्ही मदत करू. ह्या क हा क्रमांक मी तोंडीही सांगते, zero two zero seven one nine seven one six four nine. तरी सगळ्या बंधू भगिनींनी याचा या संधीचं सोनं करावे अशी मी विनंती करते. धन्यवाद.
हो, आज खरं तर माझ्या वाढदिवसानिमित्त मी महिला सक्षमीकरणासाठी शिबिर ठेवलं होतं. यामध्ये आम्ही केंद्र सरकार, राज्य सरकारच्या महिलांसाठी ज्या योजना आहेत त्या योजना आम्ही सांगितल्या. त्याचबरोबर समुपदेशन महिलांचं केलं. त्यांचे काही क्वेरीज होते, क्वेश्चन होते, त्या आपण ह्या माध्यमातून थोडे पूर्णतः नाही पण थोडे बहुत आम्ही सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर आज रुपालीताई आमच्या ज्या राष्ट्रवादी Congress पार्टी प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज हा आम्ही कार्यक्रम नियोजित केला होता. त्याचबरोबर इथे महिलांना बऱ्याच केंद्र सरकार, राज्य सरकारच्या योजना सांगितल्या गेल्या आणि असा आमचा छान साधक बाधक चर्चा या विषयांवर झाली आणि कार्यक्रम छान झाला.
व्हिडिओ जर्नालिस्ट अनिल बाबरसह प्रिया अजमानचा रिपोर्ट, Navi Mumbai.